Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. मी आता कुठे आले बघा, मस्त निसर्गरम्य ठिकाण आहे हे. डोंगर, झाडी सगळंच आहे इकडे. हे आम्ही पार्किंगमध्ये आता उभे आहे. कोणी सांगेल का कुठे आहे मी, सांगा. मस्त बघा पार्किंग एरिया आहे. बस पण येते इथे, PMT. पुण्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती रामदरा असे निसर्गरम्य ठिकाण, मस्तच आहे एकदम. 184 नंबर रामदरा मंदिर, लोणीगाव मार्गे बस आहे. शेतातली ताजी भाजी. लेफ्ट साईडला टू व्हीलर पार्किंग आहे आणि हे राईट साईडला फोर व्हीलरचं पार्किंग. कार पार्किंग झाल्यानंतर एक 5 मिनटं वॉकिंग करून पुढे जायचे मंदिराकडे. स्नॅक्स ऑल टाईप्स, भेळ वगैरे सगळं मिळतं इकडे. चला आता आपण थोडंसं वॉकिंग करत पुढे आलेलो आहे. ओम नमो नारायणाय. हां, मंदिराची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. हां, सकाळी 7 ते 5. निसर्गरम्य ठिकाण आहे, खूपच छान. निसर्ग पायवाट. हे बघा सुंदर असं समोर मंदिर, छान असं आहे,
क्लोज करके तब वो जगह का नाम टाइप।
भारी. छोटीशी पायवाट आहे, क्रॉस केल्यानंतर छान अशी हिरवीगार झाडी आहेत. 31 डिसेंबर 2023, 31 डिसेंबर, वर्षाची सुरुवात आणि 2023ला निरोप. आपण रामदरामध्ये आलेलो आहे.
छान असं हत्तीणी एंट्री होते इकडे आतमध्ये. बघा, झाडावर बसून फोटो काढण्यात पण मजा आहे. खूपच गर्दी. श्रीराम तीर्थ, श्री तीर्थक्षेत्र रामदरा शिवालय. इतिहासात त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र, माता सीता व श्री लक्ष्मण यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या तीर्थ तलावाचे पावित्र्य येणाऱ्या भाविक भक्तांनी राखावे. लहानपणीची आठवण झाली झाडावर चढून बसायची. हां, इथे बघा क्रिकेट पण खेळतात ते सगळे. आता आम्ही इथे वनविहार करणार आहे. येतानाच आम्ही घरून जेवण बनवून आणलेलं आहे. छान इकडे बसणार. लहानगा सुद्धा झाडावर चढतोय, ट्राय तरी करतोय. छान अशी सावली आहे. येताना थोडंफार ऊन लागलं, तेवढंच ऊन लागलं. नंतर इकडे बघा संपूर्ण दाट अशी सावली. चला आपण सेकंड पार्टमध्ये भेटूया. Bye friends.